नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया केज विधानसभा मतदारसंघातील घडामोडीवर. आणि सध्या महाराष्ट्रात गाजते आहे केज विधानसभा मतदारसंघातील तिरंगी लढत. पाहूया स्पेशल रिपोर्ट. कोणाचं पारडं होतंय जड? कोण बाजी मारणार 2024ला? कोण ठरणार आहे विजेता? कोण आहे भाग्यविधाता केज मतदारसंघाचा? आणि आता घेऊया एक छोटासा ब्रेक. उर्वरित बातमीपत्र ब्रेक नंतर. आपण एका चांगल्या क्लासेसच्या शोधात आहात का? तर चला मग, श्री स्वामी समर्थ क्लासेस, पहिली ते सातवी विद्यार्थ्यांसाठी. आजच कॉल करा. लोकेशन: सनई रोड, स्वातंत्र्य सैनिक कॉलनी, अंबेजोगाई. 7385798080. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. पुढील बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ते असे असणारे आदरणीय माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव, तुमच्या आमच्या सर्वांच्या नेत्या, लोकनेत्या माननीय आमदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत ते आपल्या बीड जिल्ह्याच्या माजी खासदार आदरणीय भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाच्या उपाध्यक्षा डॉक्टर प्रीतमताई साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींची मी माफी मागतो की अवघ्या काही मिनिटांमध्ये साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे, ताईंचं आगमन या ठिकाणी होणार आहे. पण उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माझ्यासमोर उपस्थित असणारे केज विधानसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी, समोर उपस्थित असणारे सर्व पत्रकार मित्र, उपस्थित असणारे माझे सर्व तरुण सहकारी, आज विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजपासून बरोबर 8 दिवसांनी आपल्या केज विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य ठरणारं मतदान 20 नोव्हेंबरला तिथं होणार आहे आणि त्याच अनुषंगानं आपण प्रचारासाठी इथं जमलेलो आहोत. माझ्या आधी जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या अनेक मान्यवरांचं मनोगत इथं झालं. वेळेअभावी काही लोकांना या ठिकाणी बोलता आलं नाही. अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत या ठिकाणी मांडलं. गेल्या 5 वर्षामध्ये आपण कशा पद्धतीने कामं केली, काय अपेक्षेनं कामं केली, भविष्यात आपल्याला काय कामं करायचे, या सर्व गोष्टी इथं मांडण्याचा प्रयत्न आपल्या मित्रपक्षांकडून, आपल्या पक्षाच्या संपूर्ण नेत्यांकडून या ठिकाणी इथं करण्यात आले. आज खरं तर या सभेला येत असताना सर्वांना अपेक्षा होती, अनेक जणांनी निवडणुकीचे प्रचार सुरू झाल्यानंतर सांगितलं की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये प्रचाराची सभा घ्यायची तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सभेला कोण आलं पाहिजे अशी अनेक दिवसापासून जी चर्चा होती. अनेक कार्यकर्त्यांची सूचना होत्या. शहरातल्या, ग्रामीण भागातल्या ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकऱ्यांनी, प्रतिष्ठित मंडळींनी आम्हाला काही नावं सुचवली आणि त्यामधल्या प्रामुख्यानं जे 2 नावं, मला तर यांचं काय कळतच नाही. काही जणांचा स्वभाव कसा असतो, ज्या पक्षात राहायचं ना त्याचं कामच करायचं नाही, इतिहास असतो यांचा इतिहास असा. मी अक्षरशः आबा धनंजय मुंडे साहेबाला म्हणत होतो, ह्यांचं नका ऐकू, हे काहीच कामाचे नाही. रोज मुंडे साहेबांना म्हणायचो मी की साहेब, पण साहेबाला कळालं आता, साहेबाला लक्षात आलं की काय करते. आणि ह्या वेळेस त्यांनी ज्या वेळेस आता तो विषय चालवला, 150 कोटीचं वजं आंबेजोगाईवर टाकलं म्हणून सांगितलं. अरे 25 वर्षापासून तुमचं वजन आंबेजोगाईवर, ते बाजूला काढायला आम्ही काय 150 कोटीचं वजन टाकलं? माझ्याकडे GR आहे. 150 कोटीच्या कामाला 15 कोटी रुपयाचा लोक हिस्सा एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिला. आम्ही कोणावर वजन टाकणारे माणसं नाहीत. आणि दुसरा विषय, काल जयंत पाटील साहेबांनी भाषण केलं. जयंत पाटील साहेब म्हणले, केज मतदारसंघात कामं फक्त GR वर होतात म्हणले, GR फक्त काढतात आणि भाषणं करतात. जयंत पाटील साहेबांना माझं सांगणं आहे, तुम्ही माझ्या आईबरोबर मंत्री असताना काम केलंय, मी तुमच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालोय, मला तुमच्यावर टीका करायची नाही. पण GR काढल्यानंतर त्यांनी जर आधी हे भाषण केलं असतं तर आणखी सुद्धा 6 दिवस प्रचाराला शिल्लक आहे. जयंत पाटील साहेबांनी आत्ता मतदारसंघात परत यावं, मी त्यांना GR काय असतो आणि कामं कसे होते नमिता मुंदडा दाखवायला सक्षम आहे. त्यांनी फक्त एक दिवस आम्हाला इथं वेळ द्यावा.
ह्यांना फक्त आपला राग आहे, कारण कामं कागदावर होत नाहीत, कामं रस्त्यावर होतात, ह्याचा राग ह्या लोकांना आहे. तुम्ही बारकाईनं अभ्यास करा. उद्या दवाखान्यात पेशंट ॲडमिट करायचा आहे, ह्यांचे काय आपल्याला बेड वाटून ठेवायचेत का? ह्याच्या म्हणण्यावर इतके बेड आहेत, त्याच्या म्हणण्यावर तितके बेड आहेत. आणि राहिला विषय दुसरा, मी शेवटचा विषय तुम्हाला सांगणार आहे. इथले विकास पुरुष काय म्हणले? मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी आहे म्हणजे. अरे बाबा हो, मुंदडा कन्स्ट्रक्शन, मी तुमच्यासारखा कधी कोणाच्या प्लॉटवर कब्जा केला नाही. इनामी जमीन आम्ही कधी आमच्या आयुष्यात घेतली नाही. आम्ही कधी काय आम्हाला करता आलं नाही. पण माझं तुम्हाला एक सांगणं आहे की बाबा, ही मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी ही ते जाऊ द्या. माझी मंडळी तिथं आमदार आहे, आर्किटेक्ट आहे, ती स्वतः काम करते. तुमच्यासारखं आम्हाला नगराध्यक्ष असताना रजिस्टर घरी पाठवायची गरज नव्हती. आमचं काम चांगलं होतं, आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आहेत. आणि माझ्या पाठीमागं माझा नेता पंकजाताई खंबीर आहे, हे तुम्ही विसरू नका. आणि तिसरा विषय तुम्हाला सांगतो, काय म्हणले, ह्यांच्या प्रत्येक भागात कामामध्ये त्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये ह्यांची पार्टनरशिप आहे म्हणून म्हणले. माझी मोदी साहेबांना विनंती आहे की त्यांना माहीत नसलं तर त्यांच्या कॉलेजचे मित्र माझे सख्खे काका आहेत. ते कॉलेजमध्ये सुरुवातीपासून सोबत होते. माझे सख्खे काका इथं प्रचाराला आलेले आहेत. ते 25 वर्षापासून जालन्याला राहतात, 25 वर्षापासून. आमच्या घरातलं आम्ही तिघं सोडलं तर आंबेजोगाईला कुणी राहत नाही. आमची कुठं गुत्तेदारी नाही, आमची कुठं काही नाही. फक्त ह्यांची मक्तेदारी बंद करायची म्हणून चांगलं काम करून गेलो कोणी असं बोलायला, तेवढं तुम्ही लक्षात घ्या आणि प्रत्येक गावात जाऊन तुम्ही सांगा. माझी तुम्हाला विनंती, ही निवडणूक आपल्याला विकासावरती न्यायची, चुकीच्या टीकावरती न्यायची नाही. टीका करण्यासारखं इतकं आहे की मी तुम्हाला किती बोललं तरी ते कमी पडणार आहे. पण मी प्रामाणिकपणानं सांगतो, अनेक जणांना वाटतं की मी कमी बोलतो, मी बोलत नाही, पण त्याचं कारण आहे, मग बोललं की मला असं बोलावं लागतं म्हणून मी बोलत नाही. माझा स्वभाव आहे की मला खोटं बोलता येत नाही. आपण आपलं प्रामाणिकपणे सकाळी उठलं, लोकांच्या सुखादुःखात जायचं, काम करायचं, चांगलं काम नाही केलं तर ती तक्रार करायची, काम चांगलं करून घ्यायचं आणि सर्वसामान्य जनतेला सुखी राहू द्यायचं. हा आमचा प्रामाणिक हेतू त्याच्यामध्ये. आणि हाच हेतू ठेवून पुढचे 5 वर्ष जो विश्वास तुम्ही आमच्यावरती टाकलाय, जो विश्वास तुम्ही पंकजाताईच्या नेतृत्वाखाली ठेवून नमिता मुंदडावरती टाकलाय, हा विश्वास सार्थ ठरण्यासाठी साहेब, मला आणखी आठवतं, माझी आई 2012 साली ज्यावेळेस ॲडमिट होती, शेवटच्या क्षणापर्यंत मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना त्या फोनवर बोलायच्या आणि सांगायच्या की तुम्ही काय काम चालू आहे, कशा पद्धतीने काम चालू आहे. मला आठवतं, 2012ला ताई वारायच्या एक महिन्याआधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आणि ताई मला तिथं म्हणल्या होत्या की अक्षय, तू केजला जा आणि नेताजी शिंदेला उपसभापती कर, तो इथं थांबू नको दवाखान्यामध्ये माझ्यापाशी. एवढं प्रेम माझ्या आईनं कार्यकर्त्यावरती केलं. नेताजी बापा इथं उपस्थित आहेत. नेताजी बापांना, ताईंना फक्त लक्षात आलं, राजाभाऊ आवताडेंचा जिल्हा परिषदला पराभव झाला, ताई अर्धा दिवस जेवल्या नाही. तेवढं प्रेम त्यांनी कार्यकर्त्यांवरती केलं. बालासाहेब शेपचा पराभव त्यावेळेस झाला होता. सगळ्यांचा पराभव झाला, त्यांना पराभव जिवारी लागला, कारण माझ्या कुटुंबामध्ये जीव लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे ना. आमचा माझ्या चुलत भावाचं माझं वर्ष वर्ष बोलणं होत नाही. मी.